हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळी सकाळी माझा स्वयंपाक चाललेला आहे आणि स्वयंपाक वगैरे आवरत असतानाच राहुलचंही चाललं होतं. तो जिमला जात असल्यामुळे त्याचं त्याचं प्रोटीनचं जे काय बनवणं असतं त्याचं तो बनवत असतो. आता तो सोयाबीन भात बनवतो आहे, तर त्यांनी त्याला स्वतःच्या हाताने बनवायला खूप आवडतं, त्याच्यामुळे तो तो बनवत आहे. आणि माझा आपला स्वयंपाक सगळा आवरल्यानंतर मी सगळा किचन ओटा वगैरे पुसून काढला आणि सगळे भांडे पण लगेच आवरून घेतलेली, का तर मला आज ब्लाऊजही शिवून द्यायचा आहे. आणि एक आपल्याला तुपाच्या वाती तुम्हाला मी सांगणार आहे कशा बनवायच्या ते. आणि उद्या आपल्याला दीपामावस्येमुळे लागणारच आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला तुपवाती कशा बनवायच्या तेही सांगणार आहे. तर सकाळी स्वयंपाक करता करता जर आपण भांडी वगैरे अगर थोडीफार असेल तर लगेचच घासून घेतली तर आपलं एक काम झाल्यासारखं होतं आणि परत आपल्याला त्या कामासाठी परत वेळ द्यावा नाही लागत. म्हणून स्वयंपाक आवरला तर लगेच भांडी वगैरे किचन वाटा हे सगळं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे आपले कामं जरा आवरून होतात पटकन आणि दुसऱ्या कामाला आपल्याला वेळ देता येतो. तर आज दिवसभरात मी तुम्हाला सांगणार आहे माझं काय काय रुटीन कसं आहे आणि आपलं ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात तेही सांगत जा कमेंट करून आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हा ब्लॉग पाहा तुम्ही. सगळं माझं काम वगैरे आवडलं आणि आता कपड्यांचं तर टेन्शन आहे, कपडे मी काय बाहेर वाळत घालू शकत नाही, म्हणून मी आता बेडरूममध्येच कपडे वाळत घालत आहे. सध्या फॅन लावून दिलेला आहे आणि कपडे तिथेच वाळत आहे. 2-2 3-3 दिवस कपडे वाळतच नसल्यामुळे खूप सगळ्यांची चिडचिड होत आहे कपड्यांची आणि डबल डबल कपडे असल्यामुळे नाही एवढं काही टेन्शन. तर आता सर्व मी आवरलेलं आहे आणि आता भांडी वगैरे आवरून झाल्यानंतर आणि मशीन लावली होती, तर मशीन लावल्यापासून आमच्या इथं 4 ते 5 वेळा लाईट गेलेली आहे. आतासुद्धा माझ्या इथं लाईटच गेलेली बघा. लाईट गेल्यामुळं आता मी मशीन पॉज केली आणि लाईट आल्यानंतर चालू करते, का आता व्होल्टेज कमी जास्त होतं आमच्या इथं, त्यामुळे मी मशीन बंद करून ठेवत असते. आणि आता स्टँड आणून ठेवलेलं आहे भांड्याचं. आता म्हणलं भांडे वगैरे सगळं आवरून घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला तेच सांगत आहे की आमच्या इथं सारखी लाईट जात आहे. तर हा पावसाळ्यातही प्रॉब्लेम असतो आमच्या इथं आणि एक उन्हाळ्यातही प्रॉब्लेम असतो लाईटीचा. तर लाईट सारखीच जात असते आमच्या इथं. तर आता ही लाईटीचं हे सगळं आवरल्यानंतर म्हणजे लाईटीचं सारखं काम चालू आहे, बंद चालू, सारखं बटन मी काम करता करता बंद करायचे, परत चालू करायचे. तर आता सर्व आवरल्यानंतर मी तुम्हाला कापसाच्या वाती कशा बनवायच्या तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि खरंच सोप्या पद्धतीने आपण रेडीमेड आणण्यापेक्षा घरगुती बनवू शकतो. तर कापूस असा चांगला मस्त असं पिंजून घ्यायचा आहे आणि पिंजून घेतल्यानंतर फक्त वरच्या साईडला आपल्याला असं पाण्याच्या बोटाने थोडंसं ओळून घ्यायचं आहे आणि जे खाली आहे त्याचं जरा गोल ह्याच्यात करून ठेवायचं आहे. आणि आता ते कसं बनवणार आहे, एक तर आपल्याला अर्धा तास लागणार आहे ते बनवण्यासाठी आणि इतकं सुंदर वाती होत्या तर कंप्लीट एक अर्धा तास एक आणि मोठं जास्त भरून जर केलं आपण, मी फ्रीजचं जे आपलं बर्फ बनवायचं असतं ना त्यामध्ये बनवणार आहे. तर ते पूर्ण भरलं तर तुमचा 1 तास दिवा चालवतो आणि जर अर्ध भरला तर तो आपला अर्धा तासापर्यंत चालतो हा दिवा. पण खरंच इतकं छान याचा उपयोग होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मी अशा 12-13 वाती करून घेतलेल्या आहेत आणि हे वनस्पती तूप आहे आणि ह्याच्यामध्येच मी 1 चमचा गाईचं तूप घालणार आहे. तर 1 चमच्यानी आपण रेडीमेड जरी आणलं तरी आपल्याला पूर्ण असं शुद्ध कोणी देत नाही गाईच्या तुपातलं, त्यात थोडंसं आपलं वनस्पती तूप घालावंच लागतं.
तर आता हे वनस्पती तुपामध्ये मी गाईचं एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि ते वितळून घ्यायचं आहे. आणि चांगलं असं वितळून जरा थोडंसं कोमट होऊन द्यायचं आहे, म्हणजे बऱ्यापैकी कोमट, आपलं बोट जिथपर्यंत जाईल आपल्याला वाटेल ना की बाबा हा आता कोमट झालेले, त्याच वेळेस सगळ्या वाती त्या आपल्या ट्रेमध्ये भरून घ्यायच्यात आपल्याला. आणि ट्रेच्या वाती एकदम सरळ ठेवल्या आणि मग चमचे चमच्याने तूप घालायचं आहे आपल्याला. तर घातल्यानंतर वाती जरी थोड्याशा वाकड्या झाल्या एका साईडला तरी हरकत नाही, ते होत्यात बरोबर नंतर सरळ. पण तरी पण आपण सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि अगदी थोडं सुकायला लागलं की आपण वाती सरळ घेऊही शकतो. आणि आपण एकदा थोडंसं चमचे चमचे थोडंसं एक टिपका टाकला ना समजा खाली शेवट, आणि मग वाती ठेवल्या तरी त्या वाती सरळ राहतात. आणि आता मी सगळं ठेवून घेत आहे. आता ह्यावेळेस मी तर काय टाकलेलं नाही तूप, पण माझ्या वाती सरळ राहतात. मला तर मी बनवते सारख्या, त्यामुळे मला सवय आहे. आणि तुम्हाला जमत असेल तर थोडं एक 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 असं थेंब थेंब टाका तुपाचा आणि मग त्या वाती त्यात चिकटून राहतात, त्या सरळच राहतात. आणि आता हे कोमट झालेले बऱ्यापैकी. तर आता हे मी त्या चमच्याने सगळं ओतून घेणार आहे आणि सगळं पूर्ण ट्रे भरून घेणार आहे. आणि आपल्याला हे फ्रीझरमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय काढायचं नाही, मध्ये मध्ये काढायचंच नसतं ते. व्यवस्थित असं सगळं भरून घेतल्यानंतरच आणि फ्रीजमध्ये ही पूर्ण कोल्ड होऊन द्यायचं, एकदम थंड होऊन द्यायचं आहे. मग तुम्हाला ते थंड झाल्यानंतरही तुमच्यावर शेअर करणार आहे, ते कसं झालं ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता हा मी ट्रे पूर्ण सर्व भरून घेतलेला आहे, किती छान दिसत आहे. आणि आता हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आपल्याला, एक अर्ध्या तासासाठी ठेवलं तरी चालू शकतं. अर्ध्या तासानंतर आपल्याला ते पाहायचं आहे. तर तुम्हाला मी अर्धा तास झाल्यानंतर दाखवणार आहे ते कसं झालेलं आहे. तर पूर्ण असं छान झालेलं आहे. आणि असं आपल्याला ट्रे असा वाकडा करून घ्यायचा आहे, म्हणजे ते पूर्ण निघतं, सुरीने कट काढायचं नाही आणि काय नाही. एकदम असा ट्रे आपण असं वाकडा फिरवला की ते आपोआप निघतात ते. आणि हा तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं ना हा ब्लाऊज शिवणार आहे, तर हा ब्लाऊज झालेला आहे माझा, हाही तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. ब्लाऊज खूप छान आहे, पीस छान आहे, म्हणजे मल्टी कलर असल्यामुळे कुठल्याही साडीवर तो तुमच्या होऊ शकतो. आणि त्या मावशींना हा ब्लाऊज पीस आवडल्यामुळं त्यांच्या साडीतलाच ब्लाऊज पीस आहे हा. आणि हा आता ब्लाऊज बरेच साड्यांवर जाणार आहे. तसा एक ब्लाऊज शिवला तरी म्हणजे फायद्याचाच आहे हा ब्लाऊज पीस, खरंच छान कलर वाटला मला पण. आणि त्यानंतर माझी नवीन कस्टमर आल्यामुळे त्यांचं मी पेपर कटिंग करून ठेवत आहे. आणि माझ्याकडं बरेच पेपर कटिंग असतं, म्हणजे प्रत्येकाचं मी वेगवेगळंच करत असते, का तर खूपच छोटी माप आणि खूपच मोठी मापं असतात. मग प्रत्येक वेळेस मी एकच माप नाही टाकत राहत, प्रत्येकाचं वेगवेगळं करून ठेवलेलं असतं. माझ्याकडे एक बास्केट भरलेली आहे मापाची, तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी एक पूर्ण बास्केट भरलेली माप आहे. तर मी प्रत्येकाचं नाव टाकून त्यांना त्यांचं जे ब्लाऊज पीस असेल त्या दोऱ्याने मी बांधून ठेवत असते, म्हणजे कपड्याने बांधून ठेवत असते. तर आता माझे ब्लाउजेस बरेचसे शिवून झालेले आहेत आणि माझ्या साईडला जे आहे पिशवी, त्या पिशवीमध्ये बरेचसे शिवायचे राहिलेले आहेत. तर आता चाललेलं आहे माझं शिवण्याचं.
आणि परी शाळेतून आल्यामुळे परीचा ड्रेस वगैरे सगळं चेंज केला आणि थोडीशी बाहेर गेली होती ती. आणि परीचे पप्पा आले मग 4 वाजता, त्यांनी मग बाहेरची झाडं बिडं जरा कट केली. खूपच पावसाळ्यामुळे खूपच झाडं वाढलेली आहेत. आणि आता दोघंही अभ्यासासाठी बसलेले आहेत. आणि आपलं चॅनल तुम्हाला पाहायला कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.